भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्माये नमस्कार. नमस्कार. बसले कसो आहोत या ठिकाणी आपण बसून आहोत, पण जिवंत आहो की निर्जीव वस्तू पण आहोत? की या ठिकाणी सेवक येतात, मायना म्हणतात, प्रणाम करून मायना म्हणतात, नमस्कार म्हणतात. नमस्कार म्हणतच नाही. काही काही लोक असे राहतात, काही काही लोक डोकवल्यासारखे करते. अरे नमस्कार.
नमस्कार.
असे म्हणा. परमेश्वरी कृपा जागृत आहे, आपण नेहमी म्हणत असतो. बाबांचा आदेश होता की भगवत कृपा जागृत आहे. तत्पूर्वी सर्वजण प्रणाम करा असं बाबा सांगायचे. मग आपण बसतो कुठे पाहतो? भगवान कार्य करता है वो दिखता नहीं, मनुष्य कार्य करता वो दिखता है. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूर मंडळाच्या वतीने व महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक 27/3/2025 गुरुवारला सन्माननीय श्री रोशनजी बावनकर यांच्या निवासस्थानी काही क्षणापूर्वी एका भगवंताचे नवे मासिक हवन कार्य पार पडले आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे रचयिता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित. बाबांना माझा प्रणाम. दुखी कष्टी गोर गरिबांचे कैवारी, मानवाला मानवता शिकवणारे, अंधश्रद्धेतून वाईट व्यसनातून प्रवृत्त करणारे, दुखी कष्टी मानवांना एका परमेश्वराचा निष्काम भावनेला परिचय करून देणारे व्यसनमुक्ती जनक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबांच्या भगवत प्राप्ती विधीमध्ये बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई ह्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना माझा नमस्कार. आजच्या या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित सन्माननीय गिरधरजी लांजेवार साहेब, मार्गदर्शक नागभीड तथा माझे मार्गदर्शक, या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार.
तसेच सन्माननीय श्री खेमजी तेलमासरे साहेब मार्गदर्शक भेंडाळा हे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. तसेच ब्रह्मपुरी परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय घनश्यामजी शेंडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. तसेच पवनी परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय देवचंदजी पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. सन्माननीय शेषरावजी नागपूर साहेब मार्गदर्शक कुर्जा हे या ठिकाणी उपस्थित, साहेबांना माझा नमस्कार. तसेच या परिवाराचे मार्गदर्शक तथा पवनी परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय कोटरामजी मुल्ले साहेब मार्गदर्शक पवनी या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित, साहेबांना माझा नमस्कार. तसेच या ठिकाणी जे अध्यक्षाच्या परवानगीने जे गेलेले सन्माननीय सुरेशजी शिवंकर साहेब मार्गदर्शक हिवरखेडा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते, यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या या बैठकीचे संचालन करते सन्माननीय वामनजी कटरा साहेब सेवक पवनी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. व्यासपीठावरील बाबांचे सर्व सेवक सेविका यांना माझा नमस्कार. आणि या ठिकाणी उपस्थित सेवक सेविका बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. तर शेंडे साहेबांनी या ठिकाणी बोलता बोलता बोलून गेलं की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनाला प्रसन्न करावं लागेल जे सिद्धीचे कारण आहे, आणि मन प्रसन्न ठेवून या ठिकाणी बसावं लागेल. कारण की बाबा नेहमी म्हणायचे की बाबा की बैठक में आत्मा के विचारों को साफ रखना चाहिए. मग आपल्या अंतर मनाचे विचार, अंतरात्मेचे विचार हे साफ असायला पाहिजे. गुरु हे पुष्कळ लोकांनी बोललो. गुरु या शब्दाचा अर्थ सन्माननीय शेंडे साहेबांनी समजावून सांगितलं. सन्माननीय कटराजी सुद्धा आपल्या या संचलनाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगत असतात. आमचे जुने काही सहकारी म्हणतात की ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरुविना मार्ग नाही, भक्तीविना उद्धार नाही जीवनाचा. आणि यासाठी या ठिकाणी बसण्यासाठी निर्धार पाहिजे मनाचा या ठिकाणी, कारण की हे मानव धर्माची शाळा असे सर्व म्हणतो नाही का. म्हणून मी नेहमी म्हणत असतो की मानव धर्माची शाळा आहे ज्ञानाची लाट, इथेच मिळतो यशाच्या शिखराची वाट. आणि अशा या सुंदर शाळेमध्ये आम्ही शिकतो मानव धर्माच्या शिकवणीचा परिपाठ, मानव धर्माच्या शिकवणीचा परिपाठ.
मानव धर्माची शाळा आहे, ज्ञानाची लाट आहे आणि या शाळेमधून आपण ज्ञान घ्यायसाठी आलो. कशा माध्यमातून? तत्वशब्द नियमाच्या माध्यमातून, आलेल्या अनुभवाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ज्ञान घेत असतो. तर जाता जाता सन्माननीय शिवणकर साहेबांनी खूप सुंदर अनुभव सांगितला. कधी कधी असा प्रसंग येते, मला बोलायचे चान्स मिळते, कहू तो क्या कहू और क्या ना कहू, कहू तो माँ मर जाए और ना कहू तो बाप कुत्ता खाए. असा प्रसंग येते, काय बोलावा? या ठिकाणी आपण काही लोक बसले आहोत, पण त्या ठिकाणी साऊंड लावला आहे, ज्याला काय म्हणतात, पोंगा, आणि कितीतरी लोक ऐकत आहे. काय ऐकत आहे? ही चर्चा बैठक ऐकत आहे. बाबाच्या दौऱ्यात एका सेवकाने म्हटलं, बाबा नेहमी मानव जागृतीचे कार्य करायचे, मिळेल त्या साधनांना. सन्माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं, 3 ऑक्टोबर 1996 ला बाबाचा स्वर्गवास झाला. बाबांनी आज शरीर सोडला, नश्वर आत्मा नाही सोडला, शरीर सोडला, तरी पण ही कृपा का बरं कार्य करत आहे? ही कृपा का बरं कार्य करत आहे? आणि त्यांनी त्यांचे उत्तर सांगितलं, निष्काम कार्य. खरी गोष्ट आहे. बाबांचे निष्काम कार्यामुळे आज परमेश्वरी कृपा आपल्याला साथ देते. किती कष्ट करावं लागलं, किती सहन करावं लागलं बाबाला, हे परमेश्वरी कृपा प्राप्त करण्यासाठी. आम्हाला आयतं मिळालं, आम्हाला आयतं मिळालं. आम्ही काय केलं फक्त? आम्ही फक्त वचन दिलं भगवंताला आणि त्या वचनावर भगवंताने आमचे दुःख दूर केले. तर दौऱ्यामध्ये बाबा मार्गदर्शन करायचे आणि जर लंबे सेवक राहिले बसले तर त्यांच्यापाशी आवाज नव्हता पोहोचत. तर एका सेवकाच्या मनात विचार आला की बाबा म्हणतात, तो सेवक म्हणतो बाबाला, बाबा आपण मानव जागृतीचे कार्य करता, म्हणजे या दुःखी कष्टी मानवाला एका परमेश्वराप्रती जागवता की भगवान काय आहे, कुठे आहे, कसा आहे, कसा कार्य करतो आहे. तर बाबा एक बक्सा, एक माईक किंवा एक पोंगा लावला तर नाही चालेल का? जेणेकरून या ठिकाणी बसलेल्या लोकांना तर आवाज जाईलच, पण या समाजामध्ये जे दुःखी कष्टी मानव आहेत, जे दुःखी कष्टी आहेत, अंधश्रद्धेनं ग्रासलेले आहेत, त्यांना सुद्धा तुमच्या मार्गदर्शनाचा लाभ मिळेल, त्याकरता त्यांनी आपली इच्छा दर्शवली आणि बाबांना विचार चांगले वाटले, बाबांनी होकार दिला आणि आज साऊंड लागला. याचा उद्देश एकच आहे, मानव जागृती. या बैठकीच्या माध्यमातून त्या परमेश्वराप्रती, माझ्या प्रती नाही, त्या परमेश्वराप्रती आम्ही जे दुःखी कष्टी मानव या ठिकाणी बसलो आहोत किंवा इतर समाजामध्ये जे दुःखी कष्टी मानव आहेत यांना सुद्धा या कृपेचा लाभ मिळावा, हा एक उद्देश आहे. आणि आम्ही जे लोक या ठिकाणी बसलो आहोत हे परमेश्वराप्रती जागावं. म्हणून मी म्हटलं, काय म्हटलं, क्या करू क्या ना करू, कधी कधी अशी परिस्थिती होती. शिवणकर साहेबांनी सुंदर उदाहरण दिलं की सेवक या मार्गाचा कसा पाहिजे, सेविका या मार्गाची कशी पाहिजे, सेवक चारित्र्यवान पाहिजे आणि त्यांनी चारित्र्यहीन केलं. कसे दुःख आले, कसे कपडे पेटायचे, कसे दुःख आले, कसे कपडे पेटायचे आणि ज्यापर्यंत त्या चुकीची सोडवणूक केली नाही तोपर्यंत त्यांचे कपडे पेटणी बंद झाले नाही आणि त्यांना समाधान मिळालं. हा अनुभव तेलमासरे साहेबांना पूर्ण माहिती आहे, कारण ते प्रत्यक्षात त्या ठिकाणी हजर होते. पण सेवक नव्हते ना, साहेब होते, सेवक कुठे होते? मग सेवक चरित्रवान पाहिजे, मग आपले विचार कसे असायला पाहिजे नाही का? बाबा के बैठक में बाबा का आदेश है क्या आत्मा के विचार को साफ रखना चाहिए. मग आपले विचार कसे आहेत? आपले विचार कसे आहेत? अरे घृणतेने भरले आहेत काही लोकांचे विचार, फक्त काही लोकांचे विचार. आणि काही सेवक चांगले आहेत, काही सेविकाही चांगले आहेत, विचारानं बरं, विचारानं चांगले आहे. आणि परमेश्वराला विचाराचेच लोक पाहिजे, बाबालाही विचाराचेच लोक पाहिजे. बाबांचे शब्द आहे, बाबा म्हणायचे नाही, चांगल्या विचाराच्या लोकांना जवळ बसवलं म्हणे, ज्यांचे वाईट विचार आहेत त्यांना दूर केलं म्हणे. हे बाबांचे शब्द बाबांनी घेतलं. बाबांचे शब्द होते की शरीर रूप छोड जाऊंगा, शरीर रूप हा नश्वर शरीर छोड़ जाऊंगा, लेकिन आत्मरूप से उस सेवक के पास रहूंगा. किसके?
किसके पास रहूंगा? जो सेवक बाबा ने दिए हुए तत्व शब्द नियमों पे चलता है, बाबा के ध्येय धर्म पे चलता है, उसके पास रहूंगा बोले. वरना मैं पा शब्द कसे होते, वरना मैं उसके पास खड़ा भी नहीं रहता बोले. किसके पास? जो नाम का सेवक है, यानी सेवक है, नाही का? आता शिंदे साहेबांनी सांगितलं, काही काही उजड पाडे आहेत आमच्याकडे, काही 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 काही, प्रत्येक नाही. बाबाचा सेवक उजड पाड्या होऊ शकत नाही. मी बाबाच्या सेवकाला बोलू शकत नाही, ही माझी ताकद नाही, ही माझी ताकद नाही. काही काही म्हणजे तू उजळ पाड्या, शिंदे साहेबांना सांगितलं नाही का? आणि आहे, बिलकुल आहे. काही लोक या ठिकाणी बसले होते, काही लोक इथून उठूनही गेले, काही लोक बाहेरून ऐकत आहे, काही लोक घरून ऐकत आहे. चांगली गोष्ट आहे. पण काही उजळ पाड्या सेवकांनी असे असे कार्य केले आहे की मला या ठिकाणी बोलायला एक शरम लागतो. आपल्या नियमावलीत एक नियम आहे. आता मी नियमावलीवर नेहमी का बरं बोलत असतो? 174 नियम आहे. आणि सेविका ताईंना सुद्धा सांगतो की आपल्या घरचा व्यक्ती जरी घरी नसला, कोणत्याही सेवक जरी आपल्या घरी आला, कोणताही असो, XYZ मी काऊन नाही असो, मार्गदर्शक काऊन नाही असो येवान, त्या सेविका ताईंनी त्यांना घरात प्रवेश देऊ नये एकट्याला. कोणाही सेविका ताईच्या ती किंवा सेवकाच्या ती जायचं आहे ते एकट्याने जाऊ नये, नियम आहे नियमावली, एकट्याने प्रवेश करू नये. पण काही उजळपाडे सेवक एकटे जातात, तो सेवक घरी नसल्याच्या नंतर सुद्धा एकटे त्या ठिकाणी जातात आणि समोर काय करतात तुम्हाला माहिती, नाव घेणार नाही. पण आहेत काही उजळपाडे सेवक, म्हणून सावधान राहा. आणि सावधान याच्यासाठी म्हटलं की मी हे विषय बैठकीत भगवत करायचा घेत नसतो, पण आज मला घेण्याचं भाग पडलं. भाग पडलं म्हणजे घ्यावंसं वाटलं तर या जरी विषयावर आपण जरी बोललो नाही तर कुठंतरी आमच्याच ताईची, आमच्याच मित्रमंडळीची कुठंतरी फसवणूक होईल. नाही मी हे विषय कधी घेत नाही, माझे विषय वेगळे राहतात.
म्हणून प्रत्येकाने सावधानी बाळगून आपापली जबाबदारी पार पाडून आपले आपले कार्य करावं. आता काही लोकांना मंचावर घेतलं आणि समजा अध्यक्षाच्या परवानगीने बैठक चालत असते, तर एक उजळ पाळ्या का म्हणते, ते काय अध्यक्ष कोण झाला म्हणजे बैठक चालवणार? अरे तू चालवते का? त्या उजळ पाळ्याला माझं असं म्हणणं आहे का तू चालवते का? बैठक ही चर्चा बैठक भगवत कार्याची अध्यक्षांच्या आणि संचालकाच्या परवानगीने चालत असते. समजून घ्या गुरु, तुम्ही समजा गुरु, तुम्ही गुरुच्या सर्व बाबाजी शब्द आहे, समजा गुरु. प्रत्येकामध्ये देव आहे. जो माने उसका भला, जो ना माने उसका भला. मैं क्यों कहूँ किसी का बुरा नहीं का? मैं क्यों कहूँ कि किसी का बुरा? कुणाला नाही मिळालं वेळ कधी बोलायला प्रसंगानुसार, आणि कुणाला मिळून जाते. तो एक उजळ पाळ्या सेवक या स्टेजवरून उठते आणि त्या सेवकात जाऊन काय बोलते माहित आहे का? शब्द नाही बोलू शकत. आता हे विषय मी पहिलं सांगितलं, घेण्याचे कारण काय नाही, मी घेत नाही. एवढ्या वाईट प्रवृत्तीने तो सेवक बोलला आहे का ज्याची हद नाही. काय सेवकांना आम्ही काय शिकवून लागलो? या माय बैठक मध्ये आपण येतो, आपल्या कर्मयोगाने, आपल्या विचाराने, आपल्या वाणीने जरी आपल्याला स्टेजवर बसण्याचा मौका मिळाला आणि नाही समजा कोणाला मिळाला तर काय फरक पडतो? माझे मार्गदर्शक येते आताही उपस्थित आहे, यांनी एक गोष्ट आम्हाला शिकवली 2016 पासून की भगवत कार्याला जाताना कोणतीही मनात स्वार्थपणा ठेवू नये. कशाचं? मला बोलायला भेटल, मला मंचावर जागा भेटल, मला त्या ठिकाणी संचालन करायला भेटल, मला हे भेटल, मला ते भेटल. माझ्या मार्गदर्शकाने शिकवलं की कोणतीही स्वार्थाची भावना ठेवून जाऊ नये. आणि बिलकुल वाणीच्या आधी नाही म्हणत असं करू नाही गेलो कधी. पण जे काही मिळालं, जे काही माझ्या जीवनात मिळाल्या त्या माझ्या विचार, वाणी आणि कर्मामुळे मिळाल्या, म्हणून या ठिकाणी बोलण्याचे मौका मिळाला. परंतु काही काही उजळपाळे लोक हे सुद्धा आज कार्य करून राहिले. म्हणून मंचावर बसलेल्या सेवकांनी विचार करून सेवकांनी चर्चा करत जावे. महान त्यागी बाबा जुमदेवजी सर्वांना माहित आहे, बाबा हो आणि सर्वांचे बाबा आहे नाही का? पण आज आम्ही बोलतो काय?
बाबांनी मानव धर्म स्थापन केला, शिकवण दिली. मानव धर्माचं नाव आहे जेवढी मानव धर्म कोणाला येत नव्हता. अगरबत्ती म्हणत नाही तर हनुमान कोणतं वाले नाही तर बाबा वाले. आज बऱ्याचशा लोकांना माहिती आहे धर्माचे नाव मानव धर्म आहे आणि व्याख्या तुम्हालाही माहिती आहे, माणसाने माणसाची माणसाप्रमाणे वागणे. मग आम्ही कसे वागतो? अहो, बरेचसे लोक जनावरांसारखे वागतो, पशुतुल्यसारखं वागतो. पहिलेही मानवच होतो, पहिलेही मानवच होतो, आज बी मानव आहो. बाबांनी आम्ही ज्या पद्धतीने जीवन जगत होतो, जे पशुतुल्य जीवन जगत होतो, तो जीवन आम्हाला खऱ्या अर्थाने मानव बनवला. आमच्या जीवन मानव बनवलं. मानवाचे कर्तव्य काय, मानवाची वागणूक कशी ठेवायला पाहिजे, मानवाचे विचार कसे ठेवायला पाहिजे आणि हा जो आकार आहे या आकारातून हे षडविकार नष्ट करून त्या परमेश्वराशी संबंध बाबांनी बनवला. हे कार्य कोण केलं? बाबांनी केले. बाबांनी आम्हाला परमेश्वराशी संबंधित केलं. त्याचे फळही नाही घेतलं, बीचमध्ये नाही राहिले बाबा. तो भगवान आहे म्हणे आणि तू आहे म्हणे. काय म्हणे बाबा? तो भगवान आहे म्हणे आणि तू आहे म्हणे. तू त्याला सांग म्हणे, तो तुझ्यापाशी विराजमान आहे म्हणे. मग आज आम्ही देव कुठं पाहतो? अरे, देवाचे ठिकाणच नाही आमच्याकडे. बाबा म्हणायचे, देवाचे ठिकाणच नाही म्हणे. खरी गोष्ट आहे. म्हणून ते असं शब्द नाही म्हटलं. प्रत्येक जण या मायको बोलून घेते की आज मला खंत वाटते म्हणे, तुम्ही बिलकुल आंधळे म्हणे, ती बसले लोक आंधळे म्हणे, आंधळे. आज मला खंत वाटते म्हणे की मी 40 वर्ष सेवकांना काही शिकवू शकलो नाही. आंधळे म्हणे ती बसले लोक, कारण त्याही काळात काही उजळपाडे होते नाही का? म्हणून बाबांनी शिकवलं नाही का? बाबांनी 48 वर्ष सेवकांना मार्गदर्शन केलं आणि बाबांनी काय नाही शिकवलं? अहो, सहा शास्त्र, 18 पुराण, चार वेद, त्याच्याही पलीकडे शिकवलं. चांगला चांगला आध्यात्मिक माणूस असेल ना, ज्याला भगवद्गीतेचा, ग्रामगीतेचा अभ्यास आहे ना, त्यांनी या मानव धर्माची पडताळणी करून पाहावं. आणि मी तर देतोच बऱ्याचशा लोकांचे प्रश्नाचे उत्तर, काही विषय नाही. ग्रामगीतेमध्ये अध्याय आहे 41 है ना?
त्या दिवशी हे तुलाराम भाऊ आणि बावंकर भाऊ होते. आम्ही ज्या मंदिरात गेलो, त्या मंदिरामध्ये एक अध्याय लिहिला होता, संसार परमार्थ. संसार परमार्थ, 2-3 नंबर एक अध्याय होता. त्याला मी बारकाईनं वाचलं, त्याला मी बारकाईनं वाचलं. संसार परमार्थ याचा अर्थ काय? तेव्हा मग त्या ठिकाणी उत्तर मिळालं मला. लाईट पटकन लागला. तर आपला एक अध्याय आहे, परपंच साधते हुए परमार्थ कार्य करे, आपला एक अध्याय आहे, नाही का? तर त्याही ठिकाणी लिहिलं होतं संसार परमार्थ, म्हणजे संसार करून परमार्थ कार्य करा, नाही का? आपल्या ते एक एक अध्याय आहे, पण आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. बाबांनी काय शिकवलं, बाबा कसे होते, बाबाचा राहणीमान कसा होता आणि आम्ही काय शिकून राहिलो. आज काळाची गरज आहे मित्रांनो, खूप काळाची गरज आहे. आज जर जागलो नाही तर उद्या जागणार नाही. जो जागेगा सो पाएगा, नहीं क्या? जाग जा सेवक भाइयों, अभी जागने की बारी आई है. अभी नहीं जागोगे तो कभी नहीं जागोगे. देर करने से भला सुधार करो, देर करने से भला सुधार करो. सुधरने की बारी हमारी आई है. तुमची, आमची न माझी, सुधरने की बारी आई है, नाही का? बाबांनी कधी गुरुदक्षिणा घेतल्या नाही, कधी पाया पडू दिल्या नाही. नाही पंडित होते, नाही जटा आहे, नाही कुंडल, नाही काय नाही, नाही का? साधा राहणीमान आणि उच्च विचार. बाबा म्हणायचे, आत्म्याचे विचार शुद्ध पाहिजे, ते परमेश्वराला प्रिय आहे, हे बाबा म्हणायचे. म्हणून वेळेअभावी दोन लाईनी गीताच्या माध्यमातून. अजी मन में बसा है प्यार, हम पे करके उद्धार. जे बाबांचा प्रेम आमच्या मनात आहे. आणि बाबा कसे होते? अजी मन में बसा है प्यार, हम पे करके उद्धार, नहीं संतों का सिंगार, फिर भी कितने सुंदर है ओ बाबा, कितने सुंदर है. अजी मन में बसा है प्यार, हम पे करके उद्धार, नहीं संतों का सिंगार, फिर भी कितने सुंदर है ओ बाबा, कितने सुंदर है ओ बाबा, कितने सुंदर है. ना जटाधारी ना जोगी, बाबाला जटाही नाही, जोगी नाही, नाही का? ना जटाधारी ना जोगी, ना भेष है संतों का, ना पंडित है ना साधु, ना सुख करते पैसों का, दुखी कष्टी सेवकों का, महान त्यागी सारे जग का, हम पे करके उद्धार, अजी संतों का सिंगार, हम पे करके उद्धार, नहीं संतों का सिंगार, फिर भी कितने सुंदर है ओ बाबा, कितने सुंदर है.
तो माणूस बसला आणि
म्हणजे बाबांचे म्हणजे म्हणण्याचे तात्पर्य असं आहे की संतांचा सिंगार नाही, जटा नाही, दाढी नाही, परंतु आमचे बाबा किती प्यारे होते. जे जुने लोक पाहिले त्यांनी सांगतात की चेहऱ्यावर तेजस्व होतं. आम्ही पाहू शकलो नाही बाबाला, हे आमचे दुर्भाग्य आहे, नाही का? आम्ही पाहू शकलो नाही, शेंडेजीनं पाहिले, यांचे भाग्य आहे. परंतु आम्ही महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सेवक झालो, हे आमचे सौभाग्य आहे. आम्ही महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सेवक झालो, हे आमचे सौभाग्य आहे. म्हणून बाबांच्या तत्वशब्द नियमाला आपल्या जीवनात आपण सांभाळून ठेवावं, एवढंच बोलू इच्छितो. कारण की वेळेअभावी बोलणं पुष्कळ आहे, बोलता पुष्कळ येते, पण ऐकण्याची क्षमता तुमचीही पाहिजे आणि प्रत्येकाचे विचार, अनुभव हे आपल्या जीवनात साठवून ठेवणे काळाची गरज आहे, नाही का? म्हणून जाता जाता अच्छे विचार मानव के और बुरे विचार दानव के, असे बाबांचे नेहमी शब्द होते. अच्छे विचारों की प्रेरणा बाबा ने हमें सबको दी है. म्हणून जाता जाता एकच विनंती करू इच्छितो की करतो विनंती तुझ भगवंता, दे सर्वांना शक्ती आणि बुद्धी, गुणगान तुझ गाणे आम्हा, मिळत राहो अशीच सद्बुद्धी, मिळत राहो अशीच सद्बुद्धी. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.